हा पुरुष पुरुष थांबव त्याला.
शरीराची संख्या घ्या. लोक लय बघाले पाहू लय
करणार होय, कोणत्या कारणानं झाला? यानं मारलं का फरशीन?
फरशी ठेवली आता.
नाही ठेवले.
अ, राज कॉर्नर अ, साई हॉटेलजवळ एक अ, काल घटना झाली, ज्यामध्ये एक स्टॅबिंग इन्सिडेंट रिपोर्टेड झाला आणि अ, एक एक जण त्यामध्ये मयत झालेला आहे आणि दुसरा इंजर्ड आहे. मयतचे नाव वैभव दत्तराव दुधाटे, अ, राहणार सडोळा, तालुका बसमत, जिल्हा हिंगोली, तर त्यांची डेथ झालेली आहे. हा एक किरकोळ वाद झाला होता परवा दिवशी दही हांडी प्रोग्राममध्ये की तुम्ही इकडे अ, उभे राहा, तुम्ही कसा डान्स करत आहे, असा एक किरकोळ वाद झाला. आणि अशी जी प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे की ते प्र किरकोळ वाद नंतर ते काल कॉम्प्रोमाइजसाठी किंवा बात करण्यासाठी दोन्ही ग्रुप जे आहे तिकडे आला होता. म्हणजे जास्त मोठा ग्रुप नाही, दोन तीन लोक होता. दोन तीनमध्ये ते कॉल करून बोलावला होता की आओ आपण बात करू आणि काय इश्यू झालेला आहे पण संपून घ्या.
पण ते तिकडे आल्यानंतर त्यांची कॉम्प्रोमाइज झाला नाही आणि सडन काही व्हायलन्स झाला आणि ते हॉटेलमध्येच जे किचनमध्ये जे एक मोठा खंजर वगैरे असतो किंवा ते स्वतः घेऊन आला होता, ते आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये पुढे येईल, समोर येईल. पण ते चाकू से स्टॅबिंग झाला. ते एकच स्टॅबिंग होता ते चेस्टजवळ आणि एक स्टॅबिंगमध्ये त्यांची क्रिटिकल पार्टमध्ये इंजुरी झाला आणि ते डेथ झाला. हॉस्पिटल जाण्याच्या पूर्वी त्यांची डेथ झाली होती आणि दुसरा जण जे आहे ते इंजर्ड आहे.
काय नाव होतं सर आरोपीचं?
आरोपीचं नाव, दोन आरोपी आपण जे होतात ते दोन्हीला आपण अटक केलेला आहे. त्याचे नाव अंकुश इंगोले आणि दुसरा आरोपी आहे योगेश पाटील. हा दोन्ही आमचे ताब्यात आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई होईल. मर्डर आणि अटेम्प्ट टू मर्डर हा दोन्ही सेक्शनमध्ये त्यांच्यावर पुढील कारवाई होईल. दोन्ही आरोपी अटक आहे आणि आमची पोलिसांची पुढील कारवाई होणार त्यांच्यावर.
जखमीचं नाव, जे आता जखमी आहे त्याची तब्येत कशी आहे?
जखमी आहे त्यांचं नाव कृष्णा मुळे आहे आणि असा प्रायमरी इन्फॉर्मेशन डॉक्टर म्हणत आहे की ते स्टेबल आहे आणि काही फेटल इंजुरी नाही त्यांच्यावर आणि आपण बघू पुढे तपासमध्ये काय काय येईल.
पोलिसांना.